हाय, मी अश्विनी. तर सगळ्यात अगोदर मी इकडे पावभाजी बनवण्यासाठी भाज्या कुकरला लावून घेते. आणि आजचा आपला व्हिडिओ खूप दिवसाचं एक माझं पेंडिंग काम होतं, ते आज मी करणार आहे. माझ्याकडे नाही एक सुंदर आणि रेखीव अशी विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, तरी तिला आणखी सुंदर कसं दाखवता येईल याचा प्रयत्न केलेला आहे मी. आरीवर्कचं सामान यूज करून विठ्ठल रुक्माईचा मुकुट जेवढा होईल तेवढा क्रिएटिव्ह बनवण्याचा प्रयत्न केला मी. त्याच्यानंतर विठ्ठल रुक्मिणीसाठी सुंदर अशा फुलांच्या माळा देखील बनवल्या. त्यानंतर बघितलं तर रुक्मिणीचा गळा थोडासा रिकामा वाटत होता, त्यामुळे एक ठुशी टाईप क्रिएट केले मी. तिकडे ग्लू लावून घेतला आणि मणी चिटकवून घेतले व्यवस्थित. आणि तीच सेम विठ्ठलाला देखील केले, पण तिकडे मी मोती यूज केलेले आहेत. त्याच्यानंतर मूर्तीचं वरचं तर पूर्ण डेकोरेशन करून घेतलं होतं आपण, आणि खाली थोडंसं रिकामं वाटत होतं, त्याच्यामुळं खाली पण मी एक दोन लेयर्स लावून घेतलेले आहेत मण्यांच्या. एवढं सगळं करून झाल्यानंतर मी बघितलं तर विठ्ठल रुक्मिणीचा जो शेला होता तो तेवढा उठून दिसत नव्हता, त्यामुळे मग मी फॅब्रिक पेंटिंगचा यूज करून शेल्याची बॉर्डर येलो कलरने कलर केलेली आहे. आणि आता बघा, हा आहे फायनल लुक. तर तुम्ही नक्की सांगा की विठ्ठल रुक्मिणी कशी दिसते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.